पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही तूप नाही पणतीमध्ये पाणी ग, ज्योती संगी ज्योत गाई दिवाळीची गाणी ग.
अद्भुत लीला माझ्या साईंची, ह्याची डोळा पाहिली.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नऊ लाख दिवे निळ्या आभाळी, वसुंधरा अशी चंद्राला ओवाळी.
चंद्र वसुधेला सखा रे भेटला, पाठीशी राहो तशी छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
विड्या बहिणीची रे वेडी माया, घर घर उजळी ते मानवतेचे तेजाच्या पाऊली.
घर घर उजळी ते मानवतेचे तेजाच्या पाऊली. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
श्री शिवाजी शिक्षण संस्था कराडच्या विठामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज दिवाळीनिमित्त आकाशकंदील निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये पाचवी ते आठवी या वर्गातील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता आणि अतिशय नाविन्यपूर्ण आणि सुंदर असे आकाशकंदील त्यांनी श्रीयुत साळी सर व श्रीयुत मोरकळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थिनींना पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. हा उपक्रम राबवण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष तथा सचिव श्रीयुत जयंत काका पाटील तसेच खजिनदार श्रीयुत बदियानी साहेब व सर्व संचालक यांनी आम्हाला मार्गदर्शन केले.